तुम्ही आमदार सुनील शेळके यांच्या पक्षाकडनं इच्छुक आहात किंवा उमेदवारी मागत आहात. समजा तुम्हाला जर त्यांच्या पक्षाकडनं उमेदवारी नाही मिळाली तर मग तुम्ही काय विचार केला? मग आता एवढं सगळं करायचं आहे, मग ते तुम्ही कसं करणार? म्हणजे जर तुम्हाला नाही उमेदवारी मिळाली तर मग भाजपकडं, शिंदे गटाकडं वगैरे जाण्याचा काही विचार? तुम्ही अनेक समस्या देखील सांगितल्यात, या ठिकाणी विकास झाला नाही असं म्हणताय. मग उद्या जर तुम्ही यदाकदाचित या निवडणुकीमध्ये उभे राहिलात आणि निवडून आलात तर तुम्ही काय विजन घेणार आणि कशा पद्धतीने या समस्या सोडवणार? म्हणजे तुमच्याकडं त्यासाठीचा काही प्लॅन आहे का?
तसं पाहिलं तर मी एक सर्वसाधारण शेतकरी कुटुंबातला आहे आणि आपल्याकडं असं लोकांना देवदर्शन घडवील, साडे वाटप असं आपण काही करू शकत नाही. पण लोकांच्या समस्या काय आहेत, त्या लोकांच्या समस्या आपण हे करू शकतो, सोडू शकतो. प्रत्येका शेतकऱ्याच्या बांधावर जर पाणी आलं किंवा आपण असे हे व्हिजन जर पुढं ठेवलं गटाच्या मार्फत, प्रत्येक गावात जाऊन बचत गट तयार केले, त्याच्यानुसार जर आपण लोकांना त्यांच्या शेताच्या बांधावर पाणी दिलं तर लोकांची आर्थिक परिस्थिती सुधारणार आहे.
अच्छा.
तर आमदार सुनील शेळके साहेबांच्या मी मार्गदर्शनाखाली आज 7-8 वर्ष झाले त्यांच्याबरोबर काम करतोय आणि तो त्यांनी जो विश्वास ठेवला आहे आजपर्यंत, तो विश्वास पुढे ठेवावा एवढीच इच्छा आहे आपली.
नमस्कार, दैनिक मावळमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विशाल कुंभार. मावळ तालुक्यात नुकत्याच नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि आता संपूर्ण मावळ तालुक्यातील नागरिकांना जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका कधी होतात याची अपेक्षा लागून राहिलेली आहे. ज्या बातमी किंवा ज्या माहिती समोर येते त्यानुसार राज्यामध्ये कधीही जिल्हा परिषदेच्या किंवा पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर होऊ शकतात आणि त्या अनुषंगाने मावळ तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद गटांमध्ये गणांमध्ये इच्छुक उमेदवार हे तयारीला लागलेले दिसून येत आहेत. आताही आपण एका मावळ तालुक्यातल्या जिल्हा परिषद गटामध्ये आलेलो आहोत. इथल्या एका इच्छुक उमेदवारासोबत आपण बोलणार आहोत. मावळ तालुक्यातला टाकवे बुद्रुक नाणे हा जो जिल्हा परिषद गट आहे, या जिल्हा परिषद गटामधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाकडून शंकर बोऱ्हाडे हे निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी इच्छुक आहेत. आज आपण त्यांच्यासोबत बोलणार आहोत. शंकरजी, स्वागत आहे तुमचं दैनिक मावळमध्ये. निवडणुका काही दिवसांमध्ये होतील किंवा जाहीर देखील होतील. निवडणुकीची तयारी देखील आता इच्छुक उमेदवार करत आहेत. आपण देखील निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी सज्ज आहात. जिल्हा परिषदेची तयारी करत असताना या निवडणुकीला सामोरे जात असताना कशा पद्धतीने तुम्ही स्वतःला पुढे घेऊन येत आहे, नागरिकांपर्यंत घेऊन जात आहे?
नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय, जय जिजाऊ, जय भीम, जय आदिवासी. मी शंकर रामचंद्र बोऱ्हाडे, माळेगावचा रहिवासी. गेली बऱ्याच दिवसापासून एक समाज कार्य करतोय. समाज कार्य करत असताना राष्ट्रवादी पक्षाच्या अजेंडा समोर ठेवून त्यांच्या वरिष्ठांचे मार्गदर्शन घेऊन मी काम करतो आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून समाजकार्याची आवड असल्यामुळं आणि पुढं समाजासाठी काम करावं म्हणून ह्या निवडणुकीला मी सामोरं जात आहे.
खरं तर निवडणूक म्हटल्यानंतर अनेक जण स्वतःला उमेदवार म्हणून पुढे घेऊन येतात, परंतु तुम्ही बोललात की तुम्ही अनेक वर्षांपासून समाजकारणामध्ये आहात. नेमकं तुमचे सामाजिक जीवन कधीपासून सुरू झालं? म्हणजे तुम्ही राजकारणात, समाजकारणात कधी आलात? आणि थोडंसं तुमच्या कुटुंबाबद्दल सांगा, म्हणजे तुम्ही कुठल्या गावातून येता, तुमच्या कुटुंबाबद्दल.
मी माझे गाव माळेगावमधूनच मी रहिवासी म्हणून आहे. माळेगावमधूनच माझा जन्म इथं झाला आहे आणि माझं शिक्षणही जिल्हा परिषद शाळेत झाले. जिल्हा परिषद शाळेत शिकत असताना पुढे जिल्हा परिषद 7वीपर्यंत झालं. त्यानंतर आमच्या इथं हायस्कूल आहे, हायस्कूलमधून 10वीपर्यंत मी शिक्षण पूर्ण केले आणि घरचा शेतकरी वारसा असल्यामुळे मी शेतीतच पहिल्यापासून मला शेतीची आवड आहे आणि त्या शेतीला जोडधंदा म्हणून आम्ही पॉली हाऊसकडे एक पाऊल टाकला आणि पॉली हाऊसचा व्यवसाय चालू केला. आणि पॉली हाऊसचा व्यवसाय चालू करत असताना आज माझ्याकडे पाहता गावातील काही जे लोकांना रोजगार नव्हता तो रोजगार आपण उपलब्ध करून लोकांना आज 20, 25 ते 40 जण माझ्याकडे आज कामाला आहेत आणि त्यांना आपल्या याच्यातून रोजगार मिळतोय, त्याचा खूप मोठा आनंद आहे.
खरं तर म्हणजे हा जो ग्रामीण भाग आहे, या ग्रामीण भागातल्या अनेक समस्या आहेत आणि ह्या समस्या सोडवण्यासाठीच नेतृत्व पुढे येणं हे सगळ्यांचीच अपेक्षा आहे. तुम्ही निवडणुकीसाठी इच्छुक आहात, आमदार सुनील शेळके यांच्या राष्ट्रवादीकडनं तुम्ही इच्छुक आहात. मात्र आता जर पाहायला गेलं तर या प्रदेशाच्या समस्या सोडवण्यासाठी तुम्ही नेमकं काय विजन घेऊन लोकांपुढे जाणार आहात आणि इथल्या नागरिकांच्या अशा प्रमुख काय समस्या तुम्हाला जाणवतात स्थानिक म्हणून?
आता हे बघा, तो वडेश्वर आणि नाणेगण आणि आमचं टाकवे गण, ह्या गणाचा विचार केला तर आता हा गट आहे, जिल्हा परिषद गट आहे. हा जिल्हा परिषदचा गट पाहिला तर पूर्णचा म्हणजे 80% जर पाहिला तर हा हे म्हणजे काय त्याला म्हणतात ग्रामीण भाग आहे.
ग्रामीण.
ग्रामीण भाग असल्यामुळे इथं जास्त करून शेतकरी वर्ग जास्त आहे आणि शेतकरी वर्ग जास्त असल्यामुळं मी त्या व्हिजनने इथं आलो आहे. आता मी गाव भेट दौरे करीत असताना आता बरेच उमेदवार आहेत, ते आपल्या ह्या उमेदवारीसाठी किंवा तिकिटासाठी सामोरे जातात, इच्छुक आहेत.
इच्छुक आहे.
मग ते करत असताना आपण पाहतोय की आपल्या इकडच्या मी ज्यावेळेस गाव भेट दौरे करत होतो तिथल्या मी लोकांपर्यंत पोचलो. लोकांच्या म्हणजे 65 हे गावात या गटात त्या प्रत्येक गावात जाऊन प्रत्येक घरापर्यंत पोहोचून मी त्या लोकांच्या समस्या जाणून घेतल्यात आणि मी ज्या गावातून येतो ना समस्या इथून चालू होतात, आमच्या गावातूनच समस्या चालू होत्यात.
बरं. अच्छा अच्छा.
समस्या चालू होत्या तर मला माहिती आहे गावात काय समस्या आहेत. आज तर जर पाहिलं तर आरोग्याची एक मोठी समस्या आहे आपल्याकडं. आरोग्य झालं, शेतकरी बांधवांसाठी जर पाहिलं तर आज तुम्ही टाक्यापासून वरती आलात तर इकडं आमच्याकडं तुम्हाला जमीन भरपूर दिसली असतील, पण त्याच्यात काही हे नाही.
बरोबर.
म्हणजे जे आपण म्हणतो बागायतदार अशा काही गोष्टी घडायला पाहिजेत किंवा लोकांचं काहीतरी एक आर्थिक काहीतरी हे भेटावं, ओशाडच जमीन आहे आणि त्यात प्रत्येका शेतकऱ्याच्या बांधावर जर पाणी आलं किंवा आपण असे हे व्हिजन जर पुढं ठेवलं गटाच्या मार्फत, प्रत्येक गावात जाऊन बचत गट तयार केले, त्याच्यानुसार जर आपण लोकांना त्यांच्या शेताच्या बांधावर पाणी दिलं तर लोकांची आर्थिक परिस्थिती सुधारणार आहे.
ओसाड जमिनी दिसून येतात. अच्छा. खरं तर म्हणजे तुम्ही खूप प्रगल्भपणे बोलताय किंवा समस्या सोडवण्यासाठीचं विजन मांडताय. अलीकडच्या काळामध्ये असं दिसून येतं की उमेदवार जेव्हा समोर येतो किंवा इच्छुक उमेदवार जेव्हा समोर येतो तो देवदर्शन घडवणं किंवा साड्या वाटप करणं असे करमणुकीचे कार्यक्रम करण्यासारखेचे प्रकार करताना दिसतात. तुम्ही असं काहीच करत नाहीये, मग लोकांनी तुम्हाला का निवडून द्यायला पाहिजे किंवा लोकांनी तुम्हाला का स्वीकारलं पाहिजे?
आता तसं पाहिलं तर मी एक सर्वसाधारण शेतकरी कुटुंबातला आहे आणि आपल्याकडं असं लोकांना देवदर्शन घडवील, साड्या वाटप असं आपण काही करू शकत नाही. पण लोकांच्या समस्या काय आहेत त्या लोकांच्या समस्या आपण हे करू शकतो, सोडू शकतो.
अच्छा.
लोकांना आजच्या घडीला लोकांच्या काय समस्या आहेत, लोकांच्या काय प्रॉब्लेम आहेत ते आपल्या गावातूनच तयार होतात. त्यामुळे मला माहिती आहे लोकांच्या समस्या काय आहेत. पण आज जर आमच्या विचार जिल्हा परिषदच्या गटात जर पाहिलं तर शेवटचं गाव म्हणलं तर तिकडं उंबरवाडी झालं, उंबरवाडी इकडं सावळा खांडे, कळकरायसारख्या गावात माझ्या गटात.
बरोबर.
आणि इथल्या लोकांच्या समस्या इतक्या समस्या आहेत की त्या आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार नाना शेळके साहेबांनी आज त्या कुठंतरी 75 वर्षे पूर्ण झाली आपल्याला स्वातंत्र्याला, त्या आत्तापर्यंत लोकांना आता रस्ते झाले.
बरोबर.
वर साटवाडीसारखा रस्ता असेल, आपल्या डॅमसारखा पूल असेल, कळकरायसारखा रस्ता असेल, म्हणजे अण्णांनी एवढं चांगलं काम केलं आहे लोकांसाठी. आणि ज्या ज्यावेळेस मी लोकांपर्यंत पोहोचवतो किंवा लोकांपर्यंत जात होतो त्यावेळेस लोकांचं एकच म्हणणे होतं की अण्णा ज्याला तिकीट देतील त्याचं आम्ही काम करू. आणि तिथल्या आम्ही समस्या जाणून घेत होतो.
अच्छा.
लोकांच्या समस्या आता उंबरवाडीचे काही कातकरी बांधव आहेत, तिथं जाऊन त्यांना पाहिलं, त्यांना आज घरं नाही आहेत, घरकुलं नाही आहेत. परत तुम्हाला सांगतो कळकरायसारख्या ठिकाणी आज लाईटीचा प्रश्न उभा राहतो किंवा इकडं आपल्या सावळा खांडी किंवा ह्या ठिकाणी जर पाहिलं तर आज रोजगाराची एवढी हे की आपल्याकडं सगळे व्यवस्था आहे. आज जर आपण विचार केला तर टाक्यावर निघालो तर एक आपल्याकडं एक पर्यटन स्थळ म्हणून आपल्याकडं पाहिलं जाते.
बरोबर.
आणि जर आपल्याकडं जसं पवना धरणाकडं लोक कॅम्पिंग करून तिथं रोजगार उपलब्ध होतो, त्या प्रकारे आपल्याकडं होऊ शकतो आणि मुलांना रोजगार उपलब्ध होऊ शकतो.
बरोबर. खरं तर म्हणजे तुम्ही जे सांगताय हा संपूर्ण प्रदेश निसर्ग संपन्न आहे किंवा या ठिकाणी विकासाला वाव आहे, मात्र त्या पद्धतीने विकास आजपर्यंत झालेला दिसत नाही. आता तुम्ही बोलताना म्हणालात की आमदार सुनील शेळके यांच्या माध्यमातून विकास झाला, तुम्ही अनेक समस्या देखील सांगितल्यात, या ठिकाणी विकास झाला नाही असं म्हणताय. मग उद्या जर तुम्ही यदाकदाचित या निवडणुकीमध्ये उभे राहिलात आणि निवडून आलात तर तुम्ही काय विजन घेणार आणि कशा पद्धतीने या समस्या सोडवणार, म्हणजे तुमच्याकडं त्यासाठीचा काही प्लॅन आहे का?
आता बघा, तुम्ही जसे म्हणले की आपल्याकडे निसर्गसंपन्न हे भाग आहे, आपण निसर्गाच्या सह्याद्रीच्या याच्यात राहतो आणि अण्णांनी आता दळणवळणाची एवढी मोठी चांगली सोय चालू आहे. तुम्ही पाहत आहात का इकडचा रस्ता वडशोरचा रस्ता 2-3 पदरी होतोय, आपल्या इकडचा रस्ता होतोय, पर्यटन आपल्याकडे वाढत आहे.
बरोबर.
पर्यटक वाढल्यामुळे काय होणार आहे, आपल्या स्थानिक मुलांना रोजगार उपलब्ध होणार आहे. तो उपलब्ध होत असताना महिलांना त्यातून रोजगार उपलब्ध होणार आहे. महिलांना आणि ते झालं परत शेतकऱ्यांसाठी. आणि हे ज्यावेळेस पर्यटक आपल्याकडे वाढणार आहे त्यावेळेस लोकांना ऑटोमॅटिक त्याचा फायदा होणार आहे.
बर, तुम्ही मागाशी बोलताना म्हणालात की आमदार सुनील शेळके यांच्या माध्यमातून विकास झालाय किंवा त्यांच्या माध्यमातून विकास करायचा आहे. तुम्ही आमदार सुनील शेळके यांच्या पक्षाकडनं इच्छुक आहात किंवा उमेदवारी मागत आहात. समजा तुम्हाला जर त्यांच्या पक्षाकडनं उमेदवारी नाही मिळाली तर मग तुम्ही काय विचार केला? मग आता एवढं सगळं करायचं आहे, मग ते तुम्ही कसं करणार? म्हणजे जर तुम्हाला नाही उमेदवारी मिळाली तर मग भाजपकडं, शिंदे गटाकडे वगैरे जाण्याचा काही विचार?
का तसं काही नाही. मी गेले 10-15 वर्ष झालं एक राष्ट्रवादीचा कार्यकर्ता म्हणून काम करतोय. तिथल्या एका जे अजेंडे आहेत ते गावापर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न केला आहे. ज्या काही वरिष्ठांचे हे असतील, सूचना असतील त्या गावापर्यंत पोहोचवण्याचा मी आजपर्यंत प्रामाणिकपणे काम केलं आहे, काम करतोय. आणि मी माझं एक प्रामाणिक आहे म्हणून मी आजपर्यंत त्या पक्षाचा एक निष्ठता अस्तित्व त्यांच्यामध्ये आहे.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट पाहिलं तर आमदार सुनील शेळके साहेबांच्या मी मार्गदर्शनाखाली आज 7-8 वर्ष झाले त्यांच्याबरोबर काम करतोय आणि तो त्यांनी जो विश्वास ठेवला आहे आजपर्यंत तो विश्वास पुढे ठेवावा एवढीच इच्छा आहे आपली.
अच्छा, तर हे होते शंकर बोऱ्हाडे. गेल्या अनेक वर्षांपासून या संपूर्ण परिसरामध्ये सामाजिक राजकीय कार्यामध्ये असताना ज्या काही प्रश्न त्यांना दिसून आले आणि ते प्रश्न सोडवण्यासाठीचं एक विजन आज खरं तर त्यांनी स्वतःच्या उराशी बाळगलेलं आहे आणि या विजनच्या आधारे ते लोकांपर्यंत जात आहेत. कुठलेही सामाजिक करमणुकीचे कार्यक्रम न करता एक विजन घेऊन लोकांपर्यंत जाण्याचा प्रयत्न ते करतायत आणि आमदार सुनील शेळके यांच्या माध्यमातून आपल्याला जर उमेदवारी मिळाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाची तरच आपण या निवडणुकीला सामोरे जाऊ. आणि हे सांगत असतानाच आमदार सुनील शेळके यांच्यासोबत इतके वर्ष मी असताना त्यांनी विश्वास माझ्यावरती दाखवावा अशा पद्धतीचं वक्तव्य देखील त्यांनी केलेलं आहे. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी आणि पुढच्या संपूर्ण राजकीय कारकिर्दीसाठी दैनिक मावळकडनं तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.